कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जनता राजा छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबजी ठाकरे, स्वर्गीय ज्ञानेश्वर तात्या पाटील, स्वर्गीय महारुद्र बाप्पा मोटे यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतो. आणि ज्या कारणासाठी आपण इथं उपस्थित राहिलात, अशा ज्यांच्या सभेसाठी आपण इथं उपस्थित राहिलात, अशा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राहुल भैया मोटे व या सभेला जे प्रमुख संबोधन करणार आहेत असे आपले धाराशिव जिल्ह्याचे लाडके खासदार सन्माननीय ओमदादा निंबाळकर व इथं उपस्थित असलेले काँग्रेस I, Shiv Sena आणि राष्ट्रवादी काँग्रेस चे सर्व पदाधिकारी गण व सर्व शेतकरी बांधवांनो, गेल्या बऱ्याच दिवसापासून जो काही एक उमेदवारी बाबतीतचा जो एक गोंधळ झाला त्याच्याबद्दल मी परांड्यामध्ये तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगितलं, परंतु त्याच्यानंतर माझी भूमिका काय असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर जे चित्र येत होतं ते लोकसभेच्या प्रचाराचं चित्र येत होतं की आदरणीय ज्ञानेश्वर तात्या असतील आणि राहुल भैया असतील यांचं ठरलं होतं की तुम्हाला भेटलं तर आम्ही तुमचं काम करणार आणि आम्हाला भेटलं तर तुम्हाला आमचं काम करावं लागेल. आणि त्या आदरणीय तात्यांच्या त्या शब्दाखातर निश्चित रूपानं सर्व शिवसैनिकांना एक कळकळीची विनंती केली आणि अजून देखील करतोय की आपण राहुल भैयाच्या पाठीमागे ठामपणे उभं राहण्याची आज गरज आहे. कारण की लक्षात घ्या, पुढचा उमेदवार कसा आहे ही तुम्हाला त्याची प्रचिती द्यायची गरज नाही. माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, सतीश महाराजांनी जरा चांगल्या कोपरून सांगितलं, जरा जास्तच कोपरखळ्या आणल्या. महाराज आहेत, मार्मिक बोलणं आहे, परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की येत्या वीस तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय ते त्या तानाजी सावंताच्या सत्तेचा माज उतरवण्यासाठी आपल्याला मतदान करायचं.
कारण की लक्षात घ्या, ज्या वेळेस आम्ही तुमच्या बरोबर दोन हजार एकोणीस साली इमाने इतबारे तुमच्यासाठी लढलो, तुमच्यासाठी कष्ट घेतले, प्रत्येक येथील शिवसैनिकांना तुम्हाला आमदार करण्यासाठी झगडला आणि तुम्ही आमदार म्हणून निवडून आल्यानंतर काही तासामध्येच आमच्या घरी आला होतात आणि घरी आल्यानंतर तुम्ही तुमच्या लेकरा बाळाची शपथ घेऊन सांगितलं होतं की तात्या, मी माझ्या लेकरा बाळाची शपथ खातो, ह्या धाराशिव जिल्ह्याचा कारभार तुम्ही बघता म्हणले. आणि सगळ्यात पहिले जर त्यांनी मंत्री होऊन जर कुठलं काम केलं असेल तर ते तात्यांना नुकसान पोहोचवण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण की लक्षात घ्या, ज्या वेळेस तात्या दोन वर्षाखाली आजारी होते, आजारपणातून त्रस्त होते, त्या आजारी असताच्या काळामध्ये तात्यांनी ज्या तानाजी सावंतांच्या पुतण्याला स्वतःच्या सख्या भावाचं तिकीट कट केलं, तुम्हाला जिल्हा परिषद सदस्य केलं, जिल्हा परिषद सदस्यच नव्हे तर तुम्हाला अर्थ व बांधकाम सभापती देखील केलं आणि त्याच तुमच्या पुतण्याकडून त्यांना डीसीसी बँकेवरून पाय उतार करण्याचं पाप हे तुम्ही केलेलं आहे. त्याच्यानंतर तात्या किडनी ट्रान्सप्लांट करून आले होते, त्या काळात सुद्धा माझा मुलगा देखील त्या परिस्थितीमध्ये आजारी होता आणि दोघंही जण दवाखान्यात असताना मी तिथे उपस्थित असताना या तानाजी सावंतांना मिरगावाने ते मेळावा घेतला आणि त्यानं काय भाष्य वापरली, म्या जर मदत केली नसती तर मला तात्याच्या फोटोला हार घालायची वेळ आली असती. ही तुमची तात्याच्या उपकाराची परतफेड करण्याची भाषा. त्याच्यामुळं लक्षात घ्या, माझं सर्व शिवसैनिकाला कळकळीचं सांगणं आहे की येत्या वीस तारखेला ह्या खेकड्याच्या नांग्या ठेचायसाठी तुम्ही मतदान करायचं, कारण की जो काय या सत्तेचा माज ह्या खेकड्याला चढलेला आहे, पैशाचा तर लय माज आहे. की काल परवा दिवशी यांनी आता सांगितलं की आंबीत भाषण केलं, काय म्हणला, दोनशे कोटी देतो, कसं कसं काय करतो म्हणला,
दोनशे कोटी देतो, दोनशे कोटी. परांडा शहर सारखं आंबी करतो, भूम आणि परांडा.
अरे बाबा भुवन परांड्याचीच पहिली तो कुपाटी लावली मला म्हणते, अजून कुठं आंबीला दोनशे कोटी देतो. हा, तुला दिलेलं पहिलं नीट निस्तारता येईना, इतक्या विचित्र पद्धतीनं वागणारा तू माणूस, आणि तू आंबीला काय करायचंय? ही निवडणुका आल्या की दरवेळेस काय तर नवीनच असतं, विचित्रच बोलतोय ही, ह्याची काय तुझ्या यायला बोलताना तसं तारतम्य बाळगायचं नाही, आपण काय बोलायला होती बाळगायचं नाही, असा रे फकाट गप्पा ऐकणाऱ्याने बाबा म्हणायचं, ह्यानं बी बोलायचं, अरे काय धंदा हा कसलं.
जादू रूपी बहीण काय त्याला जादू धावते आता ही जनता. हा कसं आहे त्याला माहिती नाही की हा भूम परांडा जो तालुका आहे तो भाई उद्धवराव पाटलाला पाडलेला तालुका आहे. त्यावेळेस या गोष्टीची दक्षता घेणं गरजेचं आहे. जुन्या लोकांना माहिती आहे भाई उद्धवराव पाटील विरोधी पक्षनेते होते आणि ती निवडून जर आले असते तर मुख्यमंत्री होते. आणि इथल्या लोकांनी त्यांना जुमानलं नाही, तुम्ही कुठला होता काय? हा म्हणजे तुमचं काय चालू आहे तुम्हाला कळना. ए बरं एक गोष्ट सांगा, तानाजी सावताच्या पुतण्याला पंढरपूर मधनं कुठल्या पक्षाकडून उभा आहे? तुतारी. बरं आता मला दुसरी गोष्ट सांगा, या तानाजी सावताचा सक्का भाऊ शिवाजी सावंत यांनी कुणाला माढ्यात पाठिंबा दिलाय? बबनदादाच्या. त्याचं चिन्ह काय? सफरचंद. म्हणजे तुम्ही माढ्या सफरचंद चली होता, तिकडं तुतारी चली होता, आम्ही बी इकडं आता तुतारी चलवणार आहे. हे पक्क आहे ना. म्हणजे तुमच्या घरातला तुमच्या माग माणूस राहिला नाही ना, आम्ही काय म्हणून तुमच्या मागं राहावं? हा खरंय का नाही? म्हणजे ज्या तात्याने तुमचं इथं मतदान नसताना तुम्हाला गुलाल लावला, आता तुमच्या घरातली माणसं सोबत नाहीत म्हणल्यावर ही जनता तुम्हाला बुक्का लावल्या बगर शांत राहणार नाही. ही गोष्ट तुम्ही पक्की ध्यानात घ्या. अरे तुझी डेटा दुखत्यान रे, जरा थांब, सारखंच वाजवतोय जरा, ही डेटा दुखत्यान तुझी, मी मागा धरणं बघतोय तुला, लय मला तुझ्या हरमळ तळमळ वाटायला लागली. असू द्या, परंतु विनोदाचा भाग सोडा. या तानाजी सावंताच्या आम्ही जेवढं पाटील घराणं त्याला कोळून पेलेलो त्याच्या इतकं दुसरं कोणी सुद्धा त्याला कोळून पेलेलं नाही. आणि ही ज्याच्या खांद्यावर बसून येतो त्याला पहिले खाली दाबण्याचा प्रयत्न करतो. आणि ही फक्त ही वालवड गावात आलतं का हो कधी? याचा संपर्क आहे का हो कधी? मला लक्षात घ्या, आम्ही झालं कुणाला विचारायचं? ए कुणाला विचारायचं? बापूला सभापती कुणी केलं? बापूला सभापती कुणी केलं? आता फक्त असं झालंय, तुम्हाला माहिती सांगतो, आपली उमेदवारी पाहिजे नव्हती, आता हे बायाची आहे म्हणून लोक गबसायलेत. आणि शिवसैनिक रुमन घेऊन मागं लागला असताना का त्या तात्याच्या पोराला तुम्ही विरोध करायला लावा, म्हणजे त्या तात्याने तुम्हाला एवढं सगळं दिलेलं आहे. परंतु लक्षात घ्या की आदरणीय तात्यांच्या शब्दाखातीर आपल्याला सगळ्या जणाला राहुल भैयाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचं, ह्याच्यात कुणीही शंका बाळगू शकत.
उमेदवार मी हाय, तुमच्या तात्याचं पोरग काय आणि राहुल बाया काय वेगळं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला निश्चित रूपानं तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण केला जाईल, तुम्हाला आमिष दाखवली जातील, त्या कुठल्याच आमिषाला बळी पडू नका. आणि येत्या वीस तारखेला ठामपणे तुम्हाला राहुल भाईच्या पाठीमागे राहायची गरज आहे. कारण की तुमच्या सुखादुःखात ज्या पद्धतीनं तुमचा खासदार उभा असेल, ज्या पद्धतीनं तुमचा आमदार उभा असेल, ज्या पद्धतीनं आम्ही शिवसैनिक तुमच्या पाठीमागे उभा असेल, तुमच्या सुखात असेल, दुःखात असेल, तुमच्या अडीनडीला असेल, त्या पद्धतीनं तानाजी सावंत तुमच्या पाठीमागे उभा राहिलाय का हो? कधी तुमच्या सुखदुःखात ते आलाय का हो? अहो सर्वसामान्य माणसाचं सोडा, ती जी माणसं गेल्यात प्रतिष्ठित माणसं, त्यांचं फोन सुद्धा उचलत नाही. आता तुम्ही जे माणसाला म्हणताव का त्या माणसाला फक्त म्हणावं त्यांना फोन लावून फोन उचलून द्यावं. तुला मतदान करतो मला, पण फक्त फोन लावते तुझा आणि तुझा फोन उचलायला उचलीतच नाही. आणि इकडे उचलणार आहे रात्री दोन दोन वाजता. हा, तुम्ही तीन वाजता लावित असता, तुम्ही तीन वाजताचा खिलाडी आहे मामा. ऐ, तुम्ही शंभर टक्के तीन वाजताचा खिलाडी आहे. आणि तुम्ही असलं खिलाडी आहो, तीन वाजता फोन लावणार की ओम दादा फोन उचलताय का नाही, लाव शर्यत हजाराची. काम तर काहीच नाही, काम तर तुमचं काहीच नाही, पण लाव शर्यत हजाराची उचलताय का नाही. हे अशा पद्धतीचे खासदार तुम्हाला लाभलेले आहेत, आमदार तुम्हाला लाभलेले आहेत. त्याच्यामुळं राहुल भैयाचं किती नंबरचा अनुक्रमांक आहे? आता किती वेळा त्यांना आपल्याला आमदार करायचंय? चौथ्यांदा. त्याच्यामुळं
हा, दोन तीन वाजता.
ह्या गद्दारीला, ह्या गुंडागर्दीला कुठंही बळी न पडता, आणि गुंडागर्दीची भाषा ही माझ्यासमोर तरी त्यांनी करू नये, कारण की मी जरा सर्किट डोक्याचा आहे, ही त्याला बी माहिती आहे. त्याच्यामुळे ती आपल्या त्या हांगडेकर नादी लागणार नाही काय. त्याच्यामुळे ह्या गोष्टीची तमा ह्या मतदारसंघातून गुंडागर्दी नष्ट करण्यासाठी कुठल्याही आमिषाला बळी न पडता तुमच्या सुखादुःखात आम्हाला सहभागी करून घेण्यासाठी येत्या वीस तारखेला तुम्ही तुतारी वाजवणारा माणूस, ए वाजवू नको थांब, तुला तुतारी वाजवणारा माणूस म्हणलं की तू थांब, माझं झालं की वाजव पुन्हा, हा पुन्हा वाजव. तर तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हासमोरील बटन दाबून येत्या वीस तारखेला राहुल भाईला मतदान करून तेवीस तारखेला सबंध भूम परांडा तालुक्यामध्ये बुक्कामय वातावरण कराल अशी अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
धन्यवाद दादा.